आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुळीथाची उसळ बनवणार आहोत. तर कुळीथाची उसळ बनवण्यासाठी मी इथे एक पाव कुळीथ घेतलेले आहेत. सर्वात आधी आपल्याला हे कुळीथ भिजवायला ठेवायचे आहेत. तर बघू शकता मी या कुळीथमध्ये पाणी टाकून हे भिजवायला ठेवत आहे. हे कुळीथ आपल्याला पाच ते सहा तासांसाठी किंवा तुम्ही ओव्हरनाईट भिजवायला ठेवू शकता. बघू शकता मी ओव्हरनाईट भिजवायला ठेवलेली होती आणि हे कुळीथ छान असे भिजलेले आहेत. बघू शकता छान भिजलेले आहेत हे कुळीथ. आता आपल्याला हे कुळीथ कुकरमध्ये लावून घ्यायचे आहेत. तर मी इथे कुकर घेतलेली आहे. कुकरमध्ये आपल्याला हे सर्व कुळीथ टाकून घ्यायचे आहेत. सर्व कुळीथ आपण कुकरमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. पाणी टाकून आता आपल्याला हा कुकर लावून घ्यायचा आहे आणि आपल्याला या कुकरच्या तीन ते चार सीट्या करून घ्यायच्या आहेत. बघू शकता ही शेवटची सीटी आहे. मी आधी तीन सीट्या करून घेतलेल्या होत्या. चार सीट्या झाल्यानंतर आपल्याला कुकर बंद करून द्यायचा आहे, म्हणजे गॅस बंद करून घ्यायची आहे आणि हा कुकर थंड व्हायला ठेवायचा आहे. काही वेळानंतर बघू शकता कुकर छान असं थंड झालेला आहे आणि आपण काढून घेतलेला आहे. आता बघू शकता हे कुळीथ छान असे शिजलेले आहेत. बघू शकता तुम्ही कुळीथ हे छान शिजलेले आहेत. आता आपण हे कुळीथ सर्व एका वाट्यामध्ये काढून घेऊया. कुळीथ काढून घेतलेले आहेत आणि इकडे आता आपण उसळला फोडणी घालूया. तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता, त्याच्यामध्ये मी हे तेजपान टाकलेली आहे. तेजपान टाकल्यानंतर मी इथे कढीपत्ता टाकलेली आहे. कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला कांदे टाकून घ्यायचे आहेत. कांदे टाकल्यानंतर या कांद्यांना छान असं परतून घ्यायचं आहे आणि कांदे शिजू द्यायचे आहेत. कांदे थोडेफार शिजल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे. हा मसाल्याचं वाटण आहे. मसाल्याच्या वाटणचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तुम्ही रेसिपी या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता किंवा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देऊन देणार. या मसाल्याला पण छान असं शिजू द्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे. काही वेळानंतर मसाला छान असं शिजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये सुके मसाले टाकूया. मी इथे मिरची पावडर टाकत आहे दोन चम्मच. एक चम्मच मीठ टाकायचं आहे आपल्याला. मीठ आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे. त्यानंतर मी इथे अर्ध्या चमच्यापेक्षा कमी हळदी पावडर टाकलेली आहे आणि इथे मी एक चम्मच अथर्व मसाला टाकलेली आहे. थोडंसं आणखीन टाकून घेऊया. आता या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता छान परतून घ्यायचं आहे आणि या मसाल्यांना शिजू द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता मसाले छान असे शिजलेले आहेत. आता आपल्याला इथे टमाटर टाकून घ्यायचे आहेत. टमाटर टाकल्यानंतर या टमाटरांना छान असं परतून घ्यायचं आहे आणि या टमाटरांना शिजू द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता टमाटर शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये कुळीथ टाकून घेऊया. कुळीथ टाकल्यानंतर या कुळीथला पण छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान या मसाल्यामध्ये मिक्स झाले पाहिजे असं परतून घ्यायचं आहे आपल्याला.
बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे आणि काही वेळासाठी झाकून ठेवायचं आहे. काही वेळासाठी म्हणजे चार ते पाच मिनिटासाठी कमी गॅसवरती झाकून ठेवायचं आहे आपल्याला. चार ते पाच मिनिटानंतर बघू शकता हे कुळीथ छान अशी शिजलेले आहेत मसाल्यामध्ये. आता आपण हे परतून घेऊया आणि आता आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. आपल्याला जेवढी ग्रेव्ही करायची आहे तेवढं पाणी आपल्याला इथे टाकायचं आहे. बघू शकता तुम्ही, मी इथे पाणी टाकलेली आहे. आणखीन थोडंसं पाणी ॲड करूया आणि आता आपल्याला उकडी येईपर्यंत झाकून ठेवायचं आहे दहा पंधरा मिनिटासाठी. दहा पंधरा मिनिटानंतर बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. आपण याच्यामध्ये थोडा पाणी आणखीन टाकलेला होता. आता आपण इथे कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर छान असं परतून घेऊया आणि बघू शकता आपला कुळीथाचा उसळ रेडी झालेला आहे. खूपच चविष्ट लागतो हा उसळ आणि शरीरासाठी सुद्धा खूप पोष्टिक आहे. आता आपण उसळ हा एका प्लेटामध्ये काढून घेऊया. बघू शकता या प्रकारे. आणि बघू शकता तुम्ही आपला कुळीथाचा उसळ रेडी झालेला आहे. खूपच tasty लागतो हा उसळ आणि शरीरासाठी सुद्धा खूप पोष्टिक असतो. एकदा तरी या पद्धतीने हा उसळ नक्की बनवून बघा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.